Saptashrungi kitchenमध्ये आज आपण बनवणार आहोत पाक न करता तिळाचे लाडू किंवा चिक्की काहीही बनवू शकतो. त्यासाठी मी साहित्य सांगते. ही एक वाटी आपण तीळ घेतलेली आहे. एक वाटी तीळ ह्या ह्या वाटीच्या मापानेच एक वाटी तीळ घेतलेली आहे. एक वाटी गूळ किसून घेतलेला आहे. साजूक तूप पोहे खाण्याचा चार चमचे घेतलेला आहे आणि वेलची पावडर घेतली. आता आपली कढई तापलेली आहे. आपण हे तीळ आहे ना थोडंसं भाजून घ्यायचं. आपली तीळ भाजून झालेली आहे आणि तडतडायला लागली. बस एवढीच भाजायची आपल्याला तीळ. तीळ आता भाजली गेलेली आहे, ती ताटात काढून थोडी गार होऊ देऊ. आता आपली तीळ गार झालेली आहे. थोडीशी याचे एक मिक्सरला फक्त फिरवून घेऊ थोडंसं, म्हणजे असे दात चावताना त्रास होणार. हे बघा, मी मिक्सरला असं थोडंसं एक दा फिरवून घेतलेलं आहे, म्हणजे चावताना त्रास होत नाही. आता आपली कढई तापलेली आहे. त्यात आपण हे पोहे खाण्याचे चार चमचे तूप घेतलं होतं, ते टाकून घेऊ. त्याच्यात हा गूळ टाकून घ्यायचा आहे. आपल्याला तूप कमी वाटलं तर टाकू शकतो. ते पूर्ण गूळ आता विरघळू द्यायचं आहे, पाक करायचा नाही आहे. आता जो जाडसर जो गूळ असेल तो या पद्धतीने असा फोडून घ्यायचा आहे. याचा आता कलर बदलू द्यायचा आहे गुळाचा, तोपर्यंत फिरवायचं. आपला गुळाचा पूर्णपणे कलर बदललेला आहे. आता त्यात तीळ ओतून घेऊ.
गॅस बंद करून घेऊ आणि एक एक जीव होईल ताटात ओतून घेऊ. हे मिश्रण एकदम व्यवस्थित झालेलं आहे. ह्या पद्धतीने मिश्रण ताटात ओतून घ्यायचं. ह्या पद्धतीने आपण व्यवस्थित असं पसरून घेतलेलं आहे पीठ एक समान. आता त्याच्या थोडं गार झालं की वड्या टाक काढून घेऊ. हे बघा, ह्या पद्धतीने मी अशा लाईनी मारून घेतलेल्या आहेत अशा. आता व्यवस्थित त्याच्या वड्या पाडून घेऊया आपण. पद्धतीने आपण आता सर्व वड्या पाडून घेतल्या आहेत. आपली खुसखुशीत खमंग अशी तिळाची वडी तयार झालेली आहे. ही बघा, अगदी खुसखुशीत आहे, दात नसणाऱ्यांनाही खाता येईल. आवडल्यास Saptashrungi kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.